नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज कुर्डवाडीत आलोय. काल तर यात्रेचा दिवस गेला, आज आता दुसरा दिवस आहे. तर प्रतीक्षा चालली इकडे स्वयंपाकाची तयारी. तर तिने आज काय काय केलेलं दाखवतो तुम्हाला. हे तर सांबार करायची, त्याला फोडणी द्यायची राहिलेली आणि तिथे शेवयाची खीर वगैरे केलेली आहे तिने आणि चपात्या करून झालेत आत्ताच. आणि हे आमच्या तर रानातले आंबे आहेत. हे आहेत ना थोडेसे कच्चे, खार घालण्यासाठी बाबांनी पाण्यात ठेवलेत चिक निघायला. आणि बाकीचे जे आहेत आंबे तर ते आहेत ना हे तर असं कतरण जे आहे पेपरचं तर त्यामध्ये घातलेत पिकण्यासाठी. बघा हे तर अशा असे आहेत ना पिकण्यासाठी घातलेले, पिकत आलाय आता हे जरा आंबा हे तर पिकायला घातलेले आहेत. आणि हर्षू आणि शिव झोपलेले आहेत दोघं जण आणि सियाचं आणि इशूचं खेळायचं चाललंय. हे बघा आता दोघे खेळतेत, हर्षू इथं झोपलाय, शिव तिकडं. पालक भजी आहे ना एक ठिकाणची खूप छान भेटते, तर बाबांनी भजी पण आणली होती. त्याचबरोबर शेवयाची खीर, सांबर आणि चपाती आणि भात असं सगळं आमचा जेवणाचा आजचा मेन्यू होता. तर जेवण वगैरे करून घेतलं आम्ही आणि त्यानंतर मग दुपारी ना मुलांचं खेळायचं चाललंय, आणखीन झोपेतून सगळे उठले होते.
हम्म. चाललं का?
आ बोला, चला चहा दूध.
म्हणजे लेकरं एका जागेला बस म्हणलं की तास तास बसत होती.
<laughs> आताच्या लेकरांचं बसायचं नाव नाही का, सारखं उठलं की चालायचंच काम आहे.
बसायचं तर नावच नाही, बसतच नाही ती सारखं.
तर त्या दिवशीचा पूर्ण दिवस असा गेला. त्यानंतर हा दुसरा दिवस आहे. तर दुसऱ्या दिवशी आमची सकाळी स्वयंपाकाची तयारी चाललेलीच होती आणि चपात्या वगैरे करून झाल्या. त्यानंतर कैरी चिरून ठेवली होती. बाबांनी इडली आणि सांबार इशूला आवडतं म्हणून ते घेतलं होतं. रोज सकाळी आमच्या इथे तिथं विकायला येतं तेच. आणि सगळा स्वयंपाक वगैरे आवरला होता आमचा. आणि प्रतीक्षाने जेवणासाठी आंब्याचा रस वगैरे केला होता मस्तपैकी. त्याचबरोबर चपाती, पापड आणि कैरी असा आजचा मेन्यू होता. तर जेवण वगैरे झालं. त्यानंतर मग आणखीन मुलांचं खेळायचं चाललं होतं. तर दोन तीन चार दिवसच होते मी पण, खूप मस्त गेले चार दिवस पण. आणि इशूचं आणि हर्षूचं बघा गाडीवर बसून खेळते दोघं जण. आणि सिया पण म्हणत होती मला बसायचंय. तिला भूक पण लागली होती सियाला, काहीच कळत नव्हतं म्हणून प्रतीक्षाने परत तिला दूध आणलं होतं बॉटलमध्ये आणि मग तिला दिलं. आणि इशूचं आणि हर्षूचं गाडी खेळायचं चाललेले. शिव पण मध्ये मध्ये इकडून तिकडं करत होता. हर्षू, ए हर्षू, ना बसा.
अगं पुढं बस की, पडलं किती. धर दूध.
बस शिव, ए बस की शिव.
हा.
हळूहळू हर्षू पाठीमाग.
पडशील.
हा पिला इकडं आण रे. त्याचनंतर इव्हिनिंगच्या टायमिंगला आहे ना, त्या दिवशी आम्ही चाललो होतो गावाकडे जाण्यासाठी. म्हणलं दोन दिवस आणखीन राहून यावं तिकडं. हर्षू पण खेळायला म्हणलं तिकडं आजी आजोबासोबत, म्हणून चाललो होतो आम्ही. तर पेट्रोल प टाकायला इथं, सॉरी डिझेल टाकायला गाडी थांबलो होतो आणि तेवढ्यात म्हणलं व्हिडिओ शूट करावा. शिवचं तरी पण खेळायचं चाललं होतं. तर आलो गावाकडं आणि इथं आल्यानंतर मग हां हर्षू आणि इशू इकडं आले होते पप्पांबरोबर त्यांच्या काकांच्या इथं. मग आम्ही पण आलो सगळेजण इथं, थोड्या वेळ बसलो इथं आणि त्याच्यानंतर मग गेलो आमच्या घरी. तर तिथं त्या दीदी आणि दादाबरोबर आहे ना हर्षू छान खेळत होता, त्यासारखं त्या दादाच्या काकाला. चला तर या ब्लॉगचा इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.